नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा कक्ष 3 पनवेल यांनी आज 25 लाख रुपये किमतींचे हरवलेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना सुपूर्द केले आहेत. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांच्या हस्ते हे मोबाईल परत देण्यात आले आहेत. नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असल्यामुळे प्रवासादरम्यान खरेदी करताना अथवा कामानिमित्त मोबाईल हरवण्याच्या अनेक तक्रारी विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवल्या जात होत्या. मोबाईलमध्ये केवळ महत्त्वाची माहितीच नाही तर आठवणीही जपलेल्या असल्यामुळे नागरिकांसाठी हा भावनिक विषय ठरत होता. हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी शासनाने कार्यान्वित केलेल्या CEIR पोर्टलचा प्रभावी वापर करून गुन्हे शाखेने ही मोठी कामगिरी केली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून पोलिसांनी भविष्यातही अशाच प्रकारे नागरिकांसाठी काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आज पनवेल गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश काळदाते आणि त्यांचे सहकारी अधिकारी आणि अंमलदार यांनी मागील 2-3 महिन्यामध्ये प्रयत्न करून CIR पोर्टलचा वापर करून जवळपास 125 मोबाईल फोन ज्याची किंमत 25 लाख रुपये आहे ते हस्तगत केलेले आहे आणि त्याचं वाटपाचा कार्यक्रम आज माझ्या उपस्थितीत इथं ठेवण्यात आला होता. नागरिकांना ते फोन आम्ही जे हजर राहिले त्यांना ते परत केलेले आहे आणि जे अद्याप आलेले नाही त्यांनाही ते परत करण्यात येतील किंवा त्यांच्या घरी पोहोच करण्यात येतील. या निमित्तानं मी सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेला आहे, कारण त्यामध्ये आपले अनेक निकटवर्तीयांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, आपले फोटोग्राफ्स, इतर डेटा, महत्त्वाचा डेटा त्यामध्ये आपण स्टोअर करतो आणि त्यामुळं एकतर आपण मोबाईलचा वापर करताना त्याची काळजी घेतली पाहिजे, तो हरवणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तो हरवला जरी तर तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये त्याची नोंद करून CEIR पोर्टलवर तो अपलोड केला पाहिजे, जेणेकरून ते ट्रॅक करणं पोलिसांना सोयीचं होईल. आज या ठिकाणी जवळपास 50 नागरिक हजर होते, त्यांना त्याचं वाटप केलेलं आहे. बहुतांश नागरिकांनी, बहुतांश नाही सर्वांनीच त्याबद्दल त्यांचा मोबाईल अपेक्षा नसताना अचानकपणे परत मिळाला याबद्दल आश्चर्य आणि आनंद दोन्ही व्यक्त केलेला आहे. आमच्या युनिट 3च्या अधिकारी आणि अंमलदार अविनाश काळदाते साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं त्यांनी कौतुकही केलेलं आहे, त्यांचे आभारही मानलेले आहेत. आणि आमचे जे आयुक्त आहेत श्री मिलिंद भारंबे सर, की आपण लोकांना किती सर्व्हिस देतो आणि किती लोकांपर्यंत पोहोचतो त्या माध्यमातून, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे CAR पोर्टलने हे मोबाईल ट्रॅकिंग सोपं केल्यामुळं हजारो, आपण जसं उल्लेख केला, जवळपास यावर्षीच 2,500 मोबाईल धारकांचे मोबाईल परत मिळवून देण्यामध्ये नवी मुंबई पोलिसांना यश आलेलं आहे आणि ही कार्यवाही यापुढेही सतत चालूच राहणार आहे.